Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर सर्वांना शुभ गुरुवार. आज म्हणजे आज खूप छान दिवस आहे. स्वामींची पण आज छान पूजा झालेली आहे. माझी देवी आईची पण इथे पूजा छान झालेली आहे. तर तुमचेही गुरुवार असतील, तुमची पूजा झाली असेल, मला नक्की म्हणजे कोण कोण गुरुवार करतं म्हणजे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशी मी देवी आईची पूजा केलेली आहे. तर उद्यापनविषयी मला प्रश्न होते की उद्यापन कसं करायचं आहे. बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न आहे. तर आता सव्वीस तारखेला आपला शेवटचा गुरुवार आहे, पण त्या दिवशी एकादशी आलेला आहे. तर बऱ्याच म्हणजे स्त्रियांच्या मनात हा प्रश्न आलेला आहे की आता एकादशी आहे तर एकादशीला गुरुवारचं उद्यापन करायचं नाही. तर काहींना असं वाटतंय की म्हणजे आता आज आजच म्हणजे या गुरुवारीच आपण उद्यापन करून टाकावं आणि पुढचा जो गुरुवार येणार आहे सव्वीस तारखेला तर तेव्हा फक्त व्रत करायचं आणि पूजेची मांडणी करायची. तर असं करू नका, हे खूप चुकीचं आहे. म्हणजे आज तुम्ही उद्यापन करून घेणार एकादशी आहे म्हणून पुढच्या गुरुवारी, आणि मग पुढच्या गुरुवारी परत पूजेची मांडणी करायची. एकदा उद्यापन झालं की त्यानंतर आपल्याला काहीही करता येत नाही. उद्यापन झाल्यानंतर तुम्ही काही करू शकत नाही. त्यानंतर गुरुवार करून काही उपयोग नाही. कारण जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करतो किंवा कुठलंही पारायण करतो तर त्याची सांगता झाल्यानंतर आपण पुन्हा वाचन करतो का, पुन्हा पूजेची मांडणी करतो का? नाही. तर असं करायचं नाही. आणि आता राहता राहिला प्रश्न एकादशीचा, म्हणजे अजून मला कमेंट आहे की म्हणजे जर महिलांचे पिरियड आले शेवटच्या गुरुवारी सव्वीस तारखेला तर काय करायचं. आता आधी मी एकादशीचं सांगते तुम्हाला. तर बऱ्याच स्त्रियांच्या मनात हा प्रश्न येतो आहे, एकादशी आहे, परंतु एकादशी सगळे धरतात का?
प्रत्येकजण एकादशीचं व्रत करत नाही, काही जण करतात, काही नाही करत. तर ज्या स्त्रिया एकादशीचं व्रत करत असतील तर त्यांनी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही उद्यापन करू शकतात. पण काहींच्या मनात हा प्रश्न आहे की आम्ही एकादशी करतो म्हणून आम्ही याचं उद्यापन करू शकत नाही. तसं जर मला तुम्ही विचारायचं म्हटलं तर उद्यापन तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. जरी तुमचं एकादशीचं व्रत असेल तरी सुद्धा तुम्ही त्याचं उद्यापन पुढच्या गुरुवारी म्हणजे सव्वीस तारखेला तुम्ही करू शकतात. फक्त तुम्हाला देवी आईसाठी पुरणाचा आणि खिरीचा नैवेद्य करायचा आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तसा करा. फक्त एवढं आहे की तुम्हाला ते ग्रहण करता येणार नाही, देवी आईसाठी तुम्हाला करावं लागेल. तर तुम्ही तरी सुद्धा उद्यापन करू शकता, काही हरकत नाही. पौष महिन्यात तुम्हाला काही गरज नाही ना उद्यापन करायची. तर म्हणजे मी केंद्रानुसारच करते, तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर जर तुमच्या मनात शंका असेल की एकादशी आहे, मला एकादशीच्या दिवशी व्रताचं उद्यापन करायचं नाही आहे, तर तुम्ही पौष महिन्यात पुढच्या गुरुवारी केलं तरी देखील चालेल. आणि आता राहता राहिला प्रश्न की म्हणजे आता सव्वीस तारखेला जर काही महिलांचे पिरियड आले तर त्यांना उद्यापन करता येणार नाही. तुमचे जर पिरियड आले तर तुम्ही पौष महिन्याचा जो गुरुवारी त्यावेळेला तुम्ही उद्यापन करू शकतात. म्हणजे एक गुरुवार तुम्हाला करावा लागेल, उपवास पण तुम्हाला करावा लागेल, एक गुरुवार तुम्हाला वाढवावा लागेल, ती गोष्ट ठीक आहे. परंतु ज्यांचं जे एकादशीचं व्रत करत नाही तर त्यांना, आता मी एकादशीचं व्रत करत नाही तर मी पुढच्या गुरुवारीच उद्यापन करेन सव्वीस तारखेला, कारण मी एकच व्रत करणार आहे ना, एकादशीचं करणार नाही, हेच व्रत करणार आहे. तर आपण उद्यापन करू शकतो. पण बऱ्याच जणांच्या मनात असं आहे की एकादशीचं व्रत करत नाही तरी सुद्धा त्यांना म्हणजे ते उद्यापन करणार नाही एकादशीचं. आपण उद्यापन करू शकतो महालक्ष्मीच्या व्रताचं, फक्त एवढं आहे की जेव्हा गुरुचरित्राचं पारायण वगैरे केलं जातं तर त्यावेळेला एकादशीचं उद्यापन करत नाही. पण याचं उद्यापन तुम्ही करू शकता. जर तुमचं व्रत नाही आहे तर का नाही करायचं उद्यापन? खरं तर मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीला समर्पित आहे, तर त्यामुळे तिचं उद्यापन माझ्या मते तरी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातच व्हायला पाहिजे. ठीक आहे, जर महिलांचे म्हणजे शेवटच्या गुरुवारी जर पिरियड आले तर मग त्यांना तर करताच येणार नाही, पण एकादशी आहे म्हणून उद्यापन करायचं नाही तर असं करू नका. बाकी तुमची इच्छा, म्हणजे मी सांगितलं म्हणून नाही, तुमची इच्छा जर असेल की मी एकादशीचं व्रत करते तर मी उद्यापन पौष महिन्यात करेल तर काही हरकत नाही, तुम्ही करू शकता. तर मला कमेंट होत्या म्हणून त्याचं उत्तर मला द्यायचं होतं, तर तेवढंच मी तुम्हाला उत्तर दिलं. बाकी म्हणजे असं काही माझा फोर्स नाही की म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही मी सांगितल्याप्रमाणेच करावं. बाकी तुमचा तो वैयक्तिक प्रश्न आहे की तुम्हाला काय करायचं. मला कमेंट होत्या, प्रश्न होते म्हणून त्याचं उत्तर मी दिलं म्हणजे. तर अशी माझी पूजेची मांडणी झाली आहे. तर तुम्हाला माझी पूजेची मांडणी कशी वाटली मला नक्की सांगा.
आणि एक माझं सांगायचं राहिलं की महालक्ष्मीचे आता गुरुवार सुरू आहे, तरी आता आजचा गुरुवार आहे आणि उद्याचा आहे, तर किंवा मग तुम्हाला शेवटचा गुरुवार मिळाला तर शेवटच्या गुरुवारी तरी म्हणजे कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करणं श्रीयंत्रावर खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीवर केलं तरी देखील चालेल. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे की महालक्ष्मीच्या मूर्तीवर कसा कुंकुमार्चन करायचं, तर तो तुम्ही बघू शकता. पण आता गुरुवारी कुंकुमार्चन करायचा प्रयत्न करा. तसं तर पहिल्या गुरुवारपासूनच मी सांगायला हवं होतं, पण माझं सांगायचं राहिलं. तर आता तरी म्हणजे तुम्ही पुढचा गुरुवार आहे तर त्या गुरुवारी तरी तुम्ही म्हणजे करू शकता. तर हा जो व्हिडिओ आहे हा आजचा आहे गुरुवारचा, तर हा आज येणार नाही, हा उद्या येईल व्हिडिओ. कारण आज माझा गुरुवार म्हटल्यावर माझा पूर्ण दिवस असाच जाणार आहे, तर मला एडिटिंगला काही वेळ मिळणार नाही. आज फक्त मी व्हिडिओ करते आहे, तर तो अपलोड उद्या करणार आहे मी, तर तुम्ही उद्या हा व्हिडिओ बघू शकता. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.